दादा, नाव काय आपलं?
सतीश कृष्णात कोळी.
सतीश कृष्णात कोळी.
हा, हे आमचे वडील कृष्णात कोळी.
हां हां के के पट्टणकोडोली.
तर हा, के के. पट्टणकोडोली गावचे रहिवासी आहे, शाहूनगर.
हां, हां. हां.
तर हे आमची मुरा जातीची रेडी आहे.
काय तक्रार होती मागच्या वर्षी?
तर अ, हे आम्ही घेतल्यानंतर ह्याची तब्येत एकदम म्हणजे भाकड काळातली होती.
बरं, बरं.
तब्येत अशक्त नव्हती.
हां,
आम्ही एक दोन जुन्या डॉक्टरांच्या आमच्या होते, त्यांच्याकडे आम्ही ते- त्याचे औषधोपचार चालू केले.
हां हां
मग एवढी काही सुधारणा नव्हती तब्येतीत पण.
बरं,
मग याचं वय झालं अडीच तीन वर्ष तरी गाभाचा विषयच नव्हता.
तीन चार वर्ष, चार वर्ष झाली त्यावेळी.
मग ते भाकड काळ असल्यामुळे ते कसं मा- मागास होता आतनं.
बरोबर.
मग आम्हाला वडिलांचे एक मित्र आहेत चव्हाण म्हणून, अं, रावसाहेब चव्हाण.
रावसाहेब चव्हाण.
हा, त्यांनी मग डॉक्टर पुजारी साहेबांचा नंबर दिला.
बरं बरं.
मग आम्ही त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर पहिला ह्याच्यावर औषधोपचार केले. बा- म्हणजे आतली भाकड काय होतं, आ- जी यंत्रणा जी आतली मागास होती त्यावर औषधोपचार झाल्यामुळं आतनं सकस झाल्यामुळं मग गाभाला लवकर आले.
हां हां हां, हां हां
तीन चार महिने अवधी गेले आत. खर्च आहे एक दोन तीन हजार, पण आमची एक त्यावेळेला एक आम्ही दुभतं खाल्ले आता या रेडीचे.
एक- बरं बरं.
आता दुसऱ्यांदा गाभण आहे.
आता गाभण आहे काय?
होय.
किती महिने गाभण आहे?
आता तीन महिने पूर्ण आहेत गाभणचे.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि औषधोपचार डॉक्टर पुजारी साहेबांच्याकडे चालू आहे.
बरं बरं बरं. आता अं, मागच्या वेळी तक्रार जी होती, त्याचं जे काय फॉल्ट होता त्याचं तुम्हाला समजावून सांगितलं गेलं काय त्याने डॉक्टरांनी?
सांगितलेलं.
काय फॉल्ट आहे, काय औषधोपचार लागणार, किती वेळ लागणार?
तर एक त्यांनी पावडर आणि गोळ्या लिहून दिली त्या.
इंजेक्शन वगैरे दिले ते सगळे?
ते कोर्स होते का होता इंजेक्शनचा एक एक महिन्याच्या अंतरावर काही तीन काहीतरी इंजेक्शनचा कोर्स होता.
हां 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 औषधोपचार केलं त्याने?
मग खर्च- होय, पूर्ण औषधोपचार केलं.
एक दोन तीन हजार रुपये खर्च आला.
होय होय.
आणि एक तीन महिन्यात मात्र गाभ धरली.
धरली, हे खरं आहे.
हां, दुधाला चांगले आहे नाही?
होय.
हां हां.
दूध चांगला आहे, दहा लिटर पहिल्या याला दिले. आता दुसरं आता तीन महिन्याचे गाभण आहे.
बरं, बरं. हो हो हो. के के कोळी म्हटला काय, पट्टण कोडोली?
हो हो.
Okay, thank you, okay, thank you, okay.